माझ्या सरकारनं 600 निर्णय घेतले, पण लाडकी बहीण योजनेखाली बाकीच्या योजना दबून गेल्या, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केली खंत. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यात सुरू असणाऱ्या योजनांवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. यावर आज बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, हे सरकार सामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आहे, हे सर्वांचं सरकार आहे. गेल्या 2 वर्षात आम्ही 600 निर्णय घेतले, अनेक छोटे मोठे निर्णय घेतले. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देखील जाहीर केली, मात्र अनेक निर्णय हे लाडकी बहीण योजनेखाली दबून गेलेत. शिंदेंच्या या वक्तव्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. एका दिवसात कोणतीही योजना सुरू होत नाही, एका महिन्यात तयार होत नाही, तर त्याचा बराच गोष्टींची तयारी करावी लागते, त्यासाठी खूप काळ लागतो, असं मुख्यमंत्री म्हणाले आहेत. या योजनेतून मिळणाऱ्या पैशावर कोणी काही बोललं, 1,500त विकत घेता का, लाच देता का, असे अनेक प्रश्न विचारले. मात्र मी एवढंच सांगेन, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणाऱ्या आणि पैशांच्या राशीत लोळणाऱ्यांना 1,500ची किंमत काय कळणार, असं म्हणत शिंदेंनी विरोधकांना टोला लगावला आहे. शांतीब्रह्म हरिभक्त परायण मारुती महाराज कुरेकर बाबा यांचा 93वा अभिष्टचिंतन सोहळा आळंदीत पार पडत आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते, त्यावेळी ते बोलत होते. Bureau report, SBN Marathi, Pune.